रॅलीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान आणि युवकांच्या गळ्यातला ताईत आदरणीय युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे युवा नेते माननीय रोहितदादा पवार, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आणि खऱ्या अर्थानं संसदेमध्ये सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मांडणारे खरे खासदार आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे बाळाराम पाटील साहेब, सचिनजी आयर, संजयजी जगताप, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे माजी आमदार मनोहर भोईर साहेब, माजी आमदार ॲडव्होकेट गौतम चाबुक सर, आमचे शिरीषजी घरत, लीलाताई पाष्टे, मानवजी कांबळे, कैलास कदम, तुषारजी कामठे, सचिन भोसले, संतोष इंगळे, बीडी यादव, माननीय योगेश बाबर आणि आमच्या भगिनी सुलभाताई, त्याचप्रमाणे आमच्या देवरोडच्या सर्व पदाधिकारी, आमच्या महिला पदाधिकारी, आमच्या नगरसेविका, माजी नगरसेविका, आमच्या मावळमधनं आलेले आमचे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, आप, शेकापा या पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे आमचे कर्जत खालापूरचे माननीय नितीन सावंत आणि शिरीष घरत हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि मी सर्वांचं या ठिकाणी साहेब स्वागत करतो. आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघातील आपल्या पनवेलचे, उरणचे आणि कर्जत खालापूर, मावळ, त्याचप्रमाणे पिंपरी आणि चिंचवड या साही विधानसभेतील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे युवक या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं वास्तविक पाहता ही इलेक्शन अतिशय म्हणजे लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे, मतदारांनी ही इलेक्शन हातामध्ये घेतलेली आहे. साहेब, ही इलेक्शन जनशक्ती विरुद्ध धनशक्ती हा इलेक्शन आहे. आणि मी एकच सांगतो की ज्यांनी गद्दारी केली त्याला यावेळेस आमची जी जनता गाडून टाकणार म्हणजे टाकणारच. कारण आज ज्या पद्धतीनं उद्धव साहेबांच्या वरती ज्यांनी असे बेकार पद्धतीने हल्ले केले आणि ज्या पद्धतीनं उद्धव साहेबांना पक्षाला जे यातना दिल्यात त्यांचा आज बदला घेण्याची वेळ आलेली आहे. आणि निश्चितच येत्या 13 तारखेला या ठिकाणी आमची ही जनता आमच्या पक्षातील असेल, सर्व महाविकास आघाडीतील असेल आणि आपल्या मावळ तालुक्या, मावळ लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार राजा हे सुज्ञ आहेत, हे नक्कीच याच्यामध्ये गद्दारांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवतील. गेल्या 10 वर्षात जे झालं नाही ते इथून पुढच्या 5 वर्षात निश्चित केलं जाईल. आणि याचा शब्द मी आज साहेबांच्या देखत मी आपल्याला देतो. या ठिकाणी उद्धव साहेब, आदित्य साहेब आलेत, रोहित दादा आलेत, आमचे अमोलजी आलेत, बाळाराम पाटील वगैरे हे सगळे आमचे सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी आलेत, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि साहेब, मी एवढंच वचन देतो की ज्यांनी गद्दारी केली त्यांना गाडू. इथून पुढच्या काळामध्ये आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून जी जबाबदारी मला दिलेली आहे ही निश्चित मी नम्रपणाने या ठिकाणी पाळेल, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आणि मशाल ही प्रत्येक प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आलेली आहे. आणि या ठिकाणी आदरणीय माणिकरावजी ठाकरे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मी स्वागत करतो. आणि मशालीच्या समोरील बटन दाबून आपल्याला मशालीला जास्तीत जास्त मतदान करून बहुमताने निवडून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो शिरूर लोकसभेमध्ये
हे बघा कार्यकर्ते जरा कृपया करून जाल का, का मी खाली जाऊ? कारण स्टेज पोलीसवाले सांगतायत की हे काय झालं तर कार्यक्रमाला गाळबीट लागेल ना. प्लीज बसा ना साहेब, नेते साहेब बसा ना, गवळी साहेब बसा. मी आता आदरणीय अमोलजींना विनंती करतो.
आणि यानंतर विनंती राहील शिवनेरीचा ठाण्यावाघ आणि खासदार संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना विनंती, आपण सर्वांना संबोधित करायचंय. अमोल दादाचं दोन्ही हात उंचावून जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. तुतारी वाजलीच पाहिजे.
अमोलजींनी विनंती केली आहे की मी नंतर बोलणार आहे. तत्पूर्वी माणिकरावजी आपण आपल्याला विनंती सॉरी रोहितजी आपण या निमित्तानं.
आज आपल्या मावळ मतदारसंघामध्ये परिवर्तन करून दाखवण्यासाठी आणि एका सामान्य कार्यकर्त्याला या स्वाभिमानी भूमीचा पुढचा खासदार करण्यासाठी इथं उपस्थित असणारे, ज्यांनी तेलंगणामध्ये काही जादू केली आणि काँग्रेसला तिथं सत्तेत आणलं, असे ज्येष्ठ नेते माणिकरावजी ठाकरे साहेब, उपस्थित असणारे माझे मित्र आदित्यजी ठाकरे, ज्यांचा आवाज, ज्यांचं भाषण, ज्यांचे विचार हे आपण सर्वजण ऐकण्यासाठी नेहमी नेहमी वाट बघत असतो, जे आत्ताचे शिरूरचे खासदार आहेत आणि उद्याचे सुद्धा 100% खासदार आहेत, असे अमोलजी कोल्हे, सचिन भाऊ अहिर, तसंच बाळासाहेबजी पाटील, उपस्थित असणारे सर्व पक्षाचे पदाधिकारी, मान्यवर.